शेतकरी मित्रांनो, आज आपण गावडीवाडी परिसरात ऊस पिकाला व्हिजिट देण्यासाठी आलो. तर या ठिकाणचे प्रगतशील शेतकरी शरदराव गावडे यांनी या ऊस पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं. केरनचं मार्गदर्शन घेतल्यामुळं तुमच्या पिकामध्ये काय काय बदल झाला साहेब?
लांबी वाढली, जाडी वाढली.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, 265 जातीचा ऊस आहे. आज 10-10.5 महिन्याचा झाला आहे. तर ते पेऱ्यातलं अंतर वाढलंय, जाडी वाढली. आता तो ऊस किती कांड्यावर आहे आपण बघू शकतो शेतकरी मित्रांनो. दादा बघा, मोजा कांडी.
1, 2, 3, 4,
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 26 कांड्यापर्यंत. आणि याचं वजन किती भरलं होतं?
3860.
3860. 11व्या महिन्यात 3 किलो 860 ग्रॅम भरला होता. तर तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी?
हा, समाधानी.
तर शेतकरी मित्रांनो, ही केरन टेक्नॉलॉजी वापरून शेतकऱ्यांची मी